सार्वजनिक हायस्कूल जवळ जीर्ण लिंबाच्या वृक्षाची फांदी एका दुचाकी स्वाराच्या अंगावर पडली युवक किरकोळ जखमी जीवितहानी टळली शाळेच्या परिसरात मोठे जीर्ण वृक्ष तोडण्याची मागणी भविष्यात धोका आज दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास सार्वजनिक हायस्कूल जवळील लिंबाचा जीर्ण वृक्षाची फांदी दुचाकी स्वार युवकाच्या अंगावर पडल्याने युवक किरकोळ जखमी झाला असून सुदैवाने फांदी डोक्यावर पडली असती तर जीवित हानी होण्याची शक्यता होती जीर्ण वृक्ष रस्त्यावर तुटून पडल्याची माहिती होता जवळचे दुकानदार व युवकांनी वृक्षाची फांदी बाजूला सरकवून युवकाला बाहेर काढले त्यात दुचाकीचे नुकसान झाल्याचे आढळले सार्वजनिक हायस्कूल जवळ आज दहावीचा पेपर असताना अनेक पालक शाळेजवळ मार्च हिटचा तडाखा पाहता वृक्षांच्या छायेत उभे असतात त्यात दररोज शाळकरी विद्यार्थी नागरिक अवजड वाहने चारचाकी दुचाकी आदींची नेहमी वर्दळ असल्याने ताबडतोब काढण्याची मागणी परिसरात दुकानदार व नागरिकांनी केली आहे सार्वजनिक हायस्कूलच्या महिला लागून जीर्ण वृक्ष संपूर्णपणे नगर परिषदेने काढणे आवश्यक का आहे अन्यथा मोठ्या प्रमाणात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही सार्वजनिक हायस्कूलचा गेट क्रमांक दोन येथे वीज तारा वृक्षांचा फांदीत लोमकळत वीज तारांना धोका निर्माण होईल तसेच शाळकरी विद्यार्थ्यांचा तसेच पायी नागरिकांचा धोका निर्माण होणार असल्याचे स्थानिक नागरिकांनी सांगितले जीर्ण वृक्षाला मुळासकट काढणे तसेच सार्वजनिक हायस्कूलच्या गेट क्रमांक दोन जवळील फांद्या कापून भविष्यातील धोका वाचविणे सुज्ञ नागरिकांचे प्रशासनाचे कर्तव्य आहे अत्यंत जीर्ण वृक्षांमुळे शाळकरी विद्यार्थी पायी चालत असणारे नागरिक लहान मुले ज्येष्ठ नागरिक दुचाकी चारचाकी गाड्या आदींचे नुकसानीची व जीवितहानी होणार असल्याने लवकरात लवकर जीर्ण वृक्ष काढण्याची प्रमुख मागणी प्रवासी नागरिकांनी केली आहे के तो झाडकस काय पडला तुमच्यावर कुठून पडला तुम्ही जात होते का बसलेलं होतं गाडीवर लागलं ला का तुम्हाला डोक्यावर वगैरे फेनिफोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज साठी पंकज आहिरे नवापूर